तो देखील जवळ आलेला आहे. पुढची रणनीती कशी, भूमिका काय असणार, या मधल्या काळातलं काय तुमचं नियोजन आहे?
नियोजन ताकदीनं मराठा समाजानं सुरू केलेलं आहे. मराठा समाजाचं सध्या ट्रॅक्टरची डागडुजी सुरू झाली. सगळे गॅरेजवर ट्रॅक्टर आहेत, जीप आहेत, टँकरसुद्धा आहेत, बैलगाड्याची सुद्धा सजावट सुरू आहे सध्या. मला आजची मिळालेली जी माहिती आहे, मराठा समाज ताकदीनं एकत्र आलेला आहे. कारण ही शेवटचं आता आरपारची लढाई आहे, बार बार नको आता, कारण वेळ देऊन देऊन आम्ही थकलो आहे आता सरकारला. त्यामुळे मराठा समाजाने सगळे कामं आता उरकून घेतलेत, अंतिम टप्प्यात काम आहे, आता 10 दिवसच राहिले. त्यामुळे मराठा समाज ताकदीनं तयारीला लागलेला आहे. इतका ताकदीनं मराठा समाज मुंबईमध्ये घुसणार आहे की या देशानं असं शांततेचं आंदोलन आणखीन बघितलं नसेल. कारण माझ्यासह मराठा समाजही सगळ्या सगळा मुंबईला आमरण उपोषणासाठी येतोय त्या ठिकाणी बसण्यासाठी. त्यामुळे शांततेत आंदोलन आहे, परंतु देशात झालं नसेल असं, मात्र येताना न्याय घेतल्याशिवाय आता माघारी फिरत नाही, हा मात्र ठाम निर्धार यावेळेस केलेला आहे. सरकार वेळोवेळी फक्त देतो म्हणणार, तारीख येऊ देणार नाही आणि फसवत राहणार. मात्र यावेळेस इतकी घराघरातले मराठे तयारी लागले, कोणीही मराठा आता घरी नाही राहत, सगळेचे सगळे बाहेर येणार आणि जे येणार नाहीत माता मावल्या आणि
चला चला ताई, चला चला ताई, चला चला ताई.
त्यांचा खपटा चालू होता आता ते काय बनवून आता काय बोलले त्याचं ते काहीतरी चाललं होतं म्हणून मग इकडं बोट मोडलं म्हणून मी इकडं एक जणांनी बोट ठेसडीलं, मग त्याच्यामुळे मी इकडं दवाखान्यात आलो. मग अंगात तापण ते आली म्हणून मला सहन होत नाही उशी का काही झालं तरी, त्यामुळे मला इथं सलाईन लावल्यात 2-4. आता सुट्टी डॉक्टर देत नव्हते, माझे जवळ मासाहेबांचं दर्शन घ्यायसाठी मला सुट्टी द्या, परत माघारी येईल इथं आले. त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही. त्यांचं आता हे चालू होतं ना निकालाचं, त्यामुळं नाही झालं. पण बोलणं चालू होतं, बोलायला कटळून गेलो बा मी. बोलावंच का ते बोलत आहेत, मी त्यांना बोलत, ते मला बोलत आहे, आणि काहीच व्हाय ना कुठं. त्यापेक्षा आता 20 तारखेपर्यंत त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे वागत. 20 तारखेपर्यंत शेवट शब्द दिला की दारं खुले आहेत चर्चेचे, पण एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला बोलत पेलत काही नसतं. मग आरक्षण पाहिजे, त्याच्यात नुसते चर्चा नको आता.
एक शब्द जो सगळे सोयरे तुम्ही म्हणताय त्यावरती हा सर्व काही अडलं आहे आरक्षणाचं, त्या संदर्भात ते बोलले.
त्याच्यावर 46 लोक काम करतात, काय करतात कोणाला माहीत. नुसते गुगल वाचित आहेत आणि परेशान झाले ते कुंकून याचं काय होतं शोधित येत. असं कागद फेगद पुस्तकच आहेत त्यांच्या हातात, ग्रंथ घेतले म्हणे नुसते पानं खपा खप पडली देत. त्यांना काय जुळाना म्हणते ते, मी जुळलेले त्यांना. मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची, जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना, त्यांनी व्याख्या तिसरीकडे नेते ते आईच्या जातीकडे, तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत. मग माझ्या डोक्यात नाही राहत पहिलं, आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही. मग आता व्याख्या सांगा म्हणले, आता सांगितले ना त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरीक जुळती परंपरेनुसार.
ते सगळे सोयरे त्यांना द्या, असा कायदा पण सांगतो. काही प्रॉब्लेम आहे का? नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही. पळालेत मग आता काय करतात काय माहीत, गेलेत मुंबईला पळत.
हे कधी झालं?
2 दिवस झाले ना. आमचं सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या चरणी आम्ही दुपारी 12 वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवालीहून. त्यानंतर 14 तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत. 14लाच परत जालना जिल्ह्यात पण काही कार्यक्रम आहे, दौरा टाकलेला आहे. आणि 15 तारखेला संभाजीनगरला. त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत, परंतु आमची जास्तीची तयारी ही मुंबईच्या आंदोलनाची. आम्ही आकडे मोड केली ते आम्हाला कळाली की SIT त्यांच्या काय काय संस्था आहेत शासनाच्या, त्यांनी आकडेमोड चुकीची मराठी ठरवणारे. कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही, आम्हालाच विचारतात त्यांनी, दुसरं कोणाला विचारतात, आम्हालाच किती गाड्या येणार दरबारीनं आम्हाला माहीतच व्हाय नाही काय डाव आहे त्यांची. आता आम्हाला कळायला लागलं हे आपल्या कोणाच विचारतात आणि आपल्या सांग मराठ्यांनी सांगणार या बरे ना, ट्रॅक्टर तसंच येतात, एडिंगा करतात, जिपा सुरू आहेत, टँकराचे बी डागडुज्या सुरू आहेत, कलर देणं चालू आहेत, बैलगाड्या सजणं चालू आहे, सगळे आकडेमोड त्यांच्यापेक्षा 50 पट जर बाहेर नाही भरले तर नाव बदलून ठेवेल. मराठे करोडोच्या संख्येने मुंबईच्या कानाकोपऱ्यातून घुसणार. साठी शेकडो बलिदानं गेलेले आहेत. त्यामुळे ही पिढ्यांना पारचा विषय, याच्यात मराठा समाज पूर्ण ताकदीनं इथून पाठीमागे लढे लढलेला आहे. त्यामुळं शेवटी मराठा समाजाच्या मनात नाराजी तर आहेच, फक्त त्याचंच रूपांतर रोषात होऊ नये ही सरकारला विनंती. म्हणून त्यांनी 20च्या आत दिलं तर चांगलं, नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकदीनं निघालेलो आहेत आणि आम्ही जाणार.
नातेवाईकांनी दिलं तर ते म्हणतात की सगळ्यांना प्रमाणपत्र देणं सोपं आहे. त्याच्यात आणखी सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हे बघा, सुसूत्रता नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती तवा नाही आली. आता साधा आणि सोपं आणि सरळ आहे. 54 लाख नोंदी सापडल्यात. महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही 4 दिवसाचा वेळ नका, आम्हाला 1 महिन्याचा द्या, आम्ही नोंदी सापडतो, त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो. आता तर 54 लाख सापडल्यात, त्यावेळेस 26,000 का 37,000 सापडल्या होत्या, आता 54 लाख सापडल्यात. तुम्हाला अहवाल त्याचा तयार करून कायदा पारित करायला अडचण होती, अधिवेशन सुरू होतं, तुम्ही केलंच नाही. आणि याच्यात ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की 54 लाख नोंदी सापडल्यात त्याचे प्रमाणपत्र तातडीनं द्या. त्याचबरोबर दुसरा आमचा असं म्हणणं आहे सरकारकडं की त्यांच्या नातेवाईकांना पूर्ण तातडीनं द्या. आणि हे देण्यासाठी जे कक्ष आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी आहेत यांची 24 घंटे नेमणूक करा, म्हणजे लोकांची अडवणूक नाही होणार, त्यांना खेड्यापाड्यातून यायला लागतं. वंशावळी पटापट शोधा. आणि तुम्ही आता जी समिती काम करते यांच्याकडे अभ्यासक वाढवा, मनुष्यबळ सुद्धा वाढवा. मराठा समाजात काम 54 लाखाल जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिलं तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होईल किती मराठ्यांना मिळालंय त्यांच्या नातेवाईकाचं, आणि तेवढा एक सगळ्या सोयऱ्याचा शब्द घेऊन टाका.
आम्हाला काय मुंबईला यायची आवश्यक आहे? तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाविलाज, आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे. आणि तुम्हाला दिसन घराघरातला मराठा हे मुंबईकडे मिळेल तेव्हा ना निघेल. काही काही लोकांनी रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झोपायला गेले त्याच्या. मराठे इतके आतून तयारीला लागले की प्रचंड, आणि वाटा लावायला सुद्धा लाखात राहणार आहे आणि चालायला सुद्धा लाखात राहणार आहे. तुम्ही मुंबई जवळजवळ येऊ द्या, चारही बाजूचे विभागातले Maharashtra तले येणारे लोक हे करोडात रूपांतर होणार आहे त्यांचं. पुढं पुढे जाऊन सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढं पुढं जवळ गेलो, एकदा पुण्याच्या आसपास गेलो ना, चारही बाजूना मराठी तिथं एक वाटणार आहे. 3 करोडपेक्षा कमी मराठी घुसत नाहीत मुंबईत.
तुम्ही.